नमस्कार, मी सरपंच श्रीहरी रतिराम भेंडारकर, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. गावातील संपूर्ण जनतेला, तमाम तई ग्रामवासियांना मी माझ्यातर्फे आणि संपूर्ण ग्रामपंचायत कमिटीच्या तर्फे दिवाळीच्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते आणि गावातील सर्व जनतेला सूचित करते की आपला जो पाणी टॅक्स, घर टॅक्स हा जो असते हा भरणा करून आपल्या ग्रामपंचायतला सहकार्य करावं असं मी या माध्यमातून आपल्याला विनंती करते.
ही दिवाळी तुमच्या आणि तुमच्या परिवारासाठी सुख, समृद्धी आणि आनंदानं उजळून निघो. देव प्रत्येक कार्यात तुम्हाला यश देवो आणि तुमचं आयुष्य आनंदानं फुलून जावो. ग्रामपंचायत कार्यालय तैबू तर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक: श्रीहरी आर. भेंडारकर सरपंच, मोरेश्वर एस. नान्हे उपसरपंच, HP Humane ग्रामपंचायत अधिकारी तथा तसेच सर्व सदस्यगण, ग्रामपंचायत कार्यालय तैबू, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.